नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला पी वाय क्यू होणार P Y Q combine B दोन हजार अठरा. ब्रिटिश साम्राज्यशाहीने कोणत्या कायद्याखाली ईस्ट इंडिया कंपनीकडून भारताचा राज्यकारभार हाती घेतला? पर्याय आहेत एक इंडियन काउन्सिल ॲक्ट एकोणीसशे नऊ, दोन इंडियन काउन्सिल ॲक्ट अठराशे एकसष्ट, तीन गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट अठराशे अठ्ठावन्न, चार गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट एकोणीसशे पस्तीस. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट अठराशे अठ्ठावन्न. पुढील P Y Q combine B October दोन हजार बावीस. इसवी सन एकोणीसशे पस्तीसच्या भारत शासन कायद्याद्वारे कोणती संस्था स्थापनेची तरतूद केली? पर्याय आहेत A Federal Court, B Reserve Bank of India, C Federal Railway, D High Commissioner. पर्यायी उत्तरे आहेत एक ए सी व डी, दोन ए बी व सी, तीन ए बी व डी, चार यापैकी सर्व. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार दोन ए बी व सी. पुढील पी वाय क्यू संयुक्त गट ब दोन हजार एकोणवीस. एकोणीसशे एकोणवीसचा भारतीय प्रशासकीय कायदा तयार करण्यात लॉर्ड चेम्सफर्ड यांना पुढीलपैकी कोणी मदत केली? पर्याय आहेत एक दादाभाई नौरोजी, दोन नेताजी सुभाष बोस, तीन चित्तरंजन दास, चार भूपेंद्रनाथ बसू. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार भूपेंद्रनाथ बसू. पुढील P Y Q combine B दोन हजार अठरा. इसवी सन एकोणीसशे वीसमध्ये भारताचा प्रथम हाय कमिशनर म्हणून रिकामी जागा याची नेमणूक करण्यात आली. पर्याय आहेत एक एडविन मॉन्टेग्यू, दोन सर विलियम मेयर, तीन सिडने रौलट, चार लॉर्ड चेम्सफर्ड. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार सर विलियम मेयर. पुढील P Y Q combine B दोन हजार अठरा. कलकत्त्यात सुप्रीम कोर्टाची स्थापना कोणत्या कायद्याने करण्यात आली? पर्याय आहेत एक सतराशे त्र्याहत्तरचा रेग्युलेटिंग ॲक्ट, दोन सतराशे चौऱ्याऐंशीचा पिट्स इंडिया ॲक्ट, तीन सतराशे त्र्याण्णवचा सनदी कायदा, चार अठराशे तेराचा सनदी कायदा. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक सतराशे त्र्याहत्तरचा रेग्युलेटिंग ॲक्ट. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.